आज घरणीकीचा राजा पळाला बरं का. घरणीकीचा राजानं आज कमबॅक केले आणि नक्कीच आज पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान होते आणि त्या मैदानामध्ये आज 11 ते 30मध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले, तर चला मग बघूया. गट क्रमांक 11चा निकाल. 11मध्ये टोनवाडा या नावाने गाडी पळाली. लोहगावकरांचा भवानी पळाला आणि त्याच्यासोबत पळाला लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. कर्जतकरांच्या नावावरती तेजा पळाला त्याच्यामध्ये आणि वायकरांचा भल्ला पळाला. सुंदर अशी गाडी भैया ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बाजीराव पळाला आणि बाजीरावसोबत जो आहे तो सिंबा नावाचा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 14चा निकाल आहे. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बलमा पळाला. सातारा एक्सप्रेस नव्हे, हा दुसरा बलमा आहे आणि नक्की सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 15चा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली. गाडीला गटाला खूप स्पीड लागलं. बघूया आता सेमीला काय कमाल करते ही गाडी. सुट्टा निकाल घेतला रुबाब आणि गोल्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. नक्कीच आज सुट्टा निकाल या रुबाब आणि गोल्याने घेतलाय. बघूया सेमीला काय करामत करतायत. 16मध्ये पळाला दुर्गा पळाला. जो बकासूर सोबत पळाला होता तो दुर्गा आणि आज दुर्गानं चांगलंच कमबॅक केले बरं का. आणि त्याच्यासोबत पळाला लेंगरेकरांचा रेहमान पळाला. गाडीवरती ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर शिरसोडकर. नक्कीच आज ही गाडी गुलालामध्ये दिसेल, कारण की बारीक ड्रायव्हर यांचं रेकॉर्ड तुम्हाला माहितीच आहे. टॉपचा एखादा बैल जर असला तर त्याला गुलाल हा मिळवून देते. आज नक्कीच दुर्गा हा टॉपचा बैल आहे आणि लेंगरेकरांचा रेहमान सुद्धा टॉपचा आहे. नक्कीच आज ही गाडी बघूया काय कमाल करते. ही गाडी सेमीसाठी पात्र झाली गट क्रमांक 16मधून. गट क्रमांक 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सैतान पळाला, 9595 सैतान आणि ही गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली मोरा ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 18चा निकाल आहे. अण्णा ड्रायव्हर यांनी गाडी चालवली. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 19चा निकाल. 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. माऊली पळाला आणि माऊलीसोबत लक्की डॉन पळाला. देवा ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. देवा ड्रायव्हर यांचा लकी डॉन आहे, बरं सॉरी. गट क्रमांक 20चा निकाल आहे. सम्राट आणि डमरू ही जोडी पळाली. सुंदर गाडी बरं का, फरक काढला या गाडीनं. बघूया आता काय कमाल करते ही गाडी, बघूया. गट क्रमांक 21चा निकाल. 21मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सरजा पळाला आणि त्याच्यासोबत दुसा किंग लक्षा ही जोडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 22मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मासुर्णेकरांचा शंभू पळाला आणि ज्या आपल्या उर्मिलाताई गायकवाड आहेत यांची एक नवीन खरेदी जीवा, जीवा आणि शंभू ही गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 23चा निकाल. 23मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सातारकरांचा रायफल पळाला 7474 आणि त्याच्यासोबत पळाला राजापूरकरांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली.
गट क्रमांक 24चा निकाल आहे. 24मध्ये हिंगणगावकरांची गाडी पळाली आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 25मध्ये एक मोठी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रातलं ज्याला चटणी भाकरीचा पैलवान म्हटलं जातं, ज्याला सप्तहिंद केसरी राजा असं म्हटलं जातं, नक्कीच तो राजा घरणिकीकरांचा आज चांगलाच पळाला आणि त्याच्यासोबत होता नातेपुतेकरांचा तेज. आज घरणिकीचा राजा गुलाल मिळव राया, तू आज राजा खरंच तुझा लय मोठा फॅन आहे. कारण की कसं आहे, तुझा इतिहास सगळ्या महाराष्ट्रानं बघितला आहे. पुसेगावमध्ये तू काय केलेस, काय पळालास तू हरण्यासोबत. आणि नक्कीच एक मागं एक मैदान झालेलं, जी गाडी कोणाला मरत नव्हती ती राजानं तू मारलीस. आणि नक्कीच आज राजाचं कमबॅक व्हावं, सगळ्यांनी आज राजाला सपोर्ट करूया. सगळी बैलं आपलीच आहेत, परंतु एक राजा, त्याला गरिबाचा बैल म्हटलं जातं, नक्कीच तो कुठेतरी गुलालात नाही आहे. त्याच्यासाठी आज खरंच आज खूप शुभेच्छा देतो मी घरणिकीच्या राजाला. गट क्रमांक 26मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बादल पळाला आवारवाडीकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला रायफल. रायफल आणि आवारवाडीकरांचा बादल सेमीसाठी पात्र झाले गट क्रमांक 26मधून. गट क्रमांक 27मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. जॉर्डन आणि पिस्टन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 28मध्ये वायकरांची गाडी पळाली, सर्जाची गाडी पळाली आणि बलमा, सर्जा आणि बलमा ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 29मध्ये पाखरे आणि मल्हार ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. सुंदर गाडी पळाली बरं का. आणि गट क्रमांक 30मध्ये मधमापूर आणि त्याच्यासोबत सातारचा बैल पळाला. नक्की सुंदर अशी गाडी पळाली. माधवापूरकरांचा बैल आणि सातारकरांचा बैल, सुंदर अशा गाडी आज सेमीसाठी पात्र झाला. 1 ते 10चे निकाल पेंडिंग आहेत. म्हणजे मी जरा बाहेर गेलेलो, माझी तब्येत थोडीशी बरी नाही आहे, मी आजारी आहे, त्याच्यामुळे आज 11 ते 30चा निकाल तुम्हाला मी सांगितलेत. आणि जर 1 ते 10 म्हणजे माझ्याकडून राहिले असतील त्याच्याबद्दल क्षमस्व, सॉरी म्हणतो. आणि नक्कीच खूप छान शुभेच्छा आज राजासाठी करतोय, कारण की आज राजानं खरंच मैदानामध्ये गुलाल घ्यावा खूप इच्छा, खूप मनातून अंतर्मनातून वाटते, कारण की तो बैल खूप छान आहे, खूप पळतो, छान पळतो. आणि नक्की त्याची परिस्थिती तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की काय पळतो राजा. ते पडत्या पावसात त्यानं दिवस काढलेले आहेत. नक्कीच त्या राजाला आज गुलाल भेटावा एवढीच इच्छा आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर.